हाय, हॅलो, नमस्कार. Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून बनवलेली अतिशय कुरकुरीत आणि चटपटीत अशी खारी शंकरपाळी. अतिशय सोप्या प्रमाणात आणि अजिबात न बिघडणारी अशी ही रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्येच आता आपण अर्धा चमचा ओवा घालणार आहोत. ओवा जो आहे तो आपल्याला हाताने क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद आपल्या शंकरपाळ्यांना खूप छान येईल. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी घालून घेणार आहोत. ही सुद्धा हाताने क्रश करून घालायची आहे. कसुरी मेथीने आपल्या खाऱ्या शंकरपाळ्यांना खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे जर ती अवेलेबल नसेल तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर इकडे मी एक चमचा जो आहे तो बारीक रवा घातलेला आहे. चवीनुसार आपल्याला इकडे मीठ घालून घ्यायचं आहे आणि साधारण 1 टेबलस्पून जे तेल आहे हे मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण गरम असल्यामुळे इकडे मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे एकजीव करून घेणार आहे. मैद्याच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवण्यापेक्षा तुम्हीसुद्धा या दिवाळीला या शंकरपाळ्या घरी नक्की ट्राय करून बघा. आता हे जे पीठ आहे ते भिजवण्यासाठी आपल्याला इकडे कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. कोमट पाण्याचा उपयोग केल्यामुळे छान असं आपलं पीठ भिजलं जातं. शंकरपाळ्यांसाठी लागणारं पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. पुऱ्या बनवताना ज्या पद्धतीने आपण घट्ट पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मधल्या वेळेत मुलांना चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा या शंकरपाळ्या जर तुम्ही करून ठेवल्या तर मुलं चिप्स आणि कुरकुरेसुद्धा विसरून जातील, इतक्या या टेस्टी शंकरपाळ्या लागतात. त्याचबरोबर गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे त्या हेल्दीसुद्धा आहेत. माझ्या चॅनेलवरती बऱ्याचशा अशा छान आणि हेल्दी रेसिपीज मी याआधीसुद्धा पोस्ट केल्या आहेत. त्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनेलला व्हिजिट केलं नसेल तर एकदा नक्की व्हिजिट करून बघा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. इकडे आपलं घट्ट पीठ मळून झालेलं आहे आणि ते आपल्याला 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 15 मिनटं झालेली आहेत आणि पीठ आपलं आता छान मुरलेलं आहे. ते पुन्हा एकदा थोडंसं आपण मळून घेणार आहोत. पिठाचा आता एक छोटासा गोळा मी इकडे तयार करून घेतलेला आहे, तो आता आपण लाटून घेणार आहोत. शंकरपाळ्यांसाठी जी आपण लाटी लाटून घेणार आहोत ती लाटताना आपल्याला इकडे सुक्या पिठाचा अजिबात उपयोग करायचा नाही आहे. जर लागेलच तर आपल्याला इकडे तेलाचा उपयोग करायचा आहे. दोन्ही बाजूनी थोडा थोडासा तेलाचा हात जरी आपण या पिठाला लावला तरी छान अशी लाटी लाटली जाते. जितकी शक्य आहे तितकी पातळ लाटी आपल्याला इकडे लाटून घ्यायची आहे. जाड जर तुम्ही लाटी लाटली तर आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या तेलामध्ये टाकल्यानंतर फुगतात आणि नंतर मऊ पडतात. त्यामुळे शक्य तितकी पातळ लाटी आपल्याला इकडे लाटून घ्यायची आहे. लाटी लाटून झाल्यानंतर पुन्हा एकदा जी लाटी आहे ती मी उचलून पलटी करून नंतर याच्या शंकरपाळ्या पाडणार आहे, जेणेकरून ज्या आपण शंकरपाळ्या पाडलेल्या असतात त्या पोलपाटाला चिकटणार नाहीत.
तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही या शंकरपाळ्या पाडू शकता. शंकरपाळ्या आता पाडून झालेल्या आहेत. आता कडकडीत तेलात आपण त्या तळून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तळत असताना सतत झाऱ्याच्या साहाय्याने त्या एकसारख्या वर खाली कराव्यात, जेणेकरून त्या करपणार नाहीत. गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या असल्यामुळे त्या लगेच लालसर पडण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण या शंकरपाळ्या काढून घेणार आहोत. सर्व शंकरपाळ्या आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. इकडे आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत आणि यामध्ये आता आपण पेरी पेरी मसाला घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाव चमचा इकडे मी चाट मसाला घालत आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मसाले शंकरपाळ्यांमध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत. इकडे आपली मस्त कुरकुरीत चमचमीत गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.